नमस्कार मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शुक्रवार, वाजले आहेत संध्याकाळचे सहा आणि मी निघालोय माझ्या पवईच्या ऑफिसवर. जायचं आहे आज गावाला. आज गाडी घेऊन जाणार आहे गावाला. दोन गाड्या घेऊन जाणार आहे, एक मामाची गाडी आणि एक माझी गाडी. अशा दोन गाड्या आम्ही घेऊन चाललो आहोत मंडणगडला. तिकडनं फॅमिलीला घेऊन यायचं आहे. तर आता मी निघालो ऑफिसवरनं पवईवरून. आता मी जाईन डोंबिवलीला, आता आहे रिक्षामध्ये. आणि मग नंतर संध्याकाळी साडेसात आठ वाजता आम्ही डोंबिवलीवरनं गाडी घेऊन निघू टुवर्ड्स मंडणगड. तर पूर्ण रात्रीचाच प्रवास असणार आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आता थोड्याच वेळात कांजूरमार्ग स्टेशनला पोहोचणार आहे. तिकडनं ट्रेन पकडायची आणि डोंबिवलीला जायचं आहे आणि मग तिकडनं आम्ही गाडी घेऊन येऊ गावाला. तर हा गांधीनगरचा एरिया आहे, कांजूरमार्ग स्टेशनच्या जवळ पोहोचतोय. रात्रीचे वाजले आहेत पावणे एक आणि आम्ही नागोठण्याच्या जवळ एक C N G petrol pump लागतो, तिथे आता सी एन जी भरायला थांबलो आहे. तर जवळजवळ कंटिन्यू आम्ही अडीच तीन तास गाडी चालवली आणि आता इथे सी एन जी भरून घेतो आहे, टॉपअप करतो आहे. तर आता थोडा वेळ आम्ही चहा घेण्यासाठी थांबलेलो. तर हे बघा, हे रात्रीचं माणगाव एस टी डेपो, हे आपलं माणगाव डेपो. तर आता जस्ट चहा घेतला आणि मला इथे ए टी एम दिसलं, तर थोडी कॅश काढायची होती, कारण गावाला तिकडे खेडेगावामध्ये कॅश नाही. तर आपण थोडी कॅश काढून घेऊ ए टी एममधून. बघूया इथे तरी ए टी एममध्ये कॅश आहे का.
हा असा काही मस्त रात्रीचा माणगावचा एस टी डेपो. लहानपणीच्या खूप जुन्या आठवणी आहेत इकडे. कधी कधी आम्ही एस टीने उतरायचो आणि डायरेक्ट एस टी नसेल तर इकडे बाहेर ट्रॅक, सुमो, जीप उभ्या असायच्या, त्याने प्रवास करायचो. बरोबर. तिथं चिखल आहे. डेपोची अवस्था काही बरोबर नाही. हे रिक्षा असतात. माणगाव पोलीस चौकी. आणि हा रात्रीचा पूर्ण माणगावचा डेपोच्या बाहेरचा पूर्ण मार्केटचा परिसर. रात्रीचे दोन वाजले, त्यामुळे सगळं बंद आहे. रात्रीचा मस्त Omletpav ऑर्डर केलेत, दोन Omletpav. पूर्ण माणगाव हायवे. इकडे एका गाडीवरती आता दोन Omletpav ऑर्डर केलेत. हो.
होईल नको सॉरी आपल्या.
रात्रीचे वाजले आहेत अडीच. मी उभा आहे इथे माणगाव डेपोच्या बाहेर आणि इकडे गाडीवरती मस्त अंडा भुर्जी Omletpav ऑर्डर केले. आता Omletpav खाऊ आणि मग पुढे मंडणगडचा प्रवास आहे. अजून एक फॉर्टी फोर किलोमीटर आहे, दीड तासाचं ट्रॅव्हलिंग आहे. थोडं भूक लागली म्हणून खाऊन घेऊया. भुर्जी पाव खाऊन झालेला आहे आणि आता आम्ही निघत आहोत. तर इथे ही मामाची गाडी आहे, ओके, आणि इथे आपली वॅगनॉर आहे. आता निघूया. तर मित्रांनो, रात्रीचं ड्राईव्ह करायची मजाच वेगळी. पूर्ण रोड खाली. हा आता आपण मोरब्याला पोहोचतोय. माणगाववरनं श्रीवर्धन साईडचा जो फाटा आहे तिकडनं आपण राईट घेतला माणगाव डेपोच्या पुढे आणि आता आपण टुवर्ड्स मोरबा चाललोय. त्याच्या आधीच आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आंबेत ब्रिजसाठी. बट रात्रीचं सीन पूर्ण काळोख आहे आजूबाजूला, काहीच दिसत नाही. थंडगार वारा सुटला. रात्रीची ड्राईव्ह करायची मजाच वेगळी आहे, जबरदस्त कडक.
सुमसाम रस्ता आहे रात्रीचा, एक गाडी नाही रोडवर, पूर्ण सामसूम. रात्रीचे वाजले आहेत तीन. गाडीचा स्पीड आहे जवळजवळ सत्तर आणि हा गावचा रोड. ऑसम फील, गावची मजा, लहानपणीचं स्वप्न, या रोडवर स्वतःची गाडी चालवायचं आज जगत आहे. पूर्ण रोड एम्प्टी आहे. पूर्ण रोडवर फक्त आमच्या दोन गाड्या आहेत. समोर माझ्या मामाची गाडी चालली आहे आणि ही आपली गाडी. पूर्ण रोडवर दोनच गाड्या आहेत. पूर्ण सुमसाम रस्ता आहे, फक्त रातकिड्यांचा आवाज येतोय. एकदम शांतता आहे, पिन ड्रॉप सायलेन्स. तर रातकिड्यांचा आवाज, बाकी कसलाच आवाज नाही. आणि गाडीचा आवाज आहे जो काय आहे तो. एकदम कुडूप अंधार आहे. मस्तच मजा पण येते आणि थोडंसं थ्रिल पण वाटतंय. काय बोलताय तुम्ही? कधी असं सुमसाम रस्त्यावरनं गाडी चालवली आहे कोकणातल्या रस्त्यांवर किंवा कुठल्याही हायवेवर? पूर्ण सुमसाम रोड आहे. काही वेगळंच थ्रिल आणि वेगळीच मजा आहे अशा रोडवरती गाडी चालवण्याची, मजाच येते, धमाल. पूर्ण घाटाचा ट्विस्ट आणि टर्नचा रस्ता चालू झाला आहे. पूर्ण घाटाचा रोड आहे हा. मित्रांनो, तर थोड्याच वेळात आपल्याला आता आंबेतचा ब्रिज लागेल. आंबेत जवळ येऊन पोहोचलेलो आहे आपण. तर आपल्याला आपण आता आंबेत ब्रिजवर एंट्री करत आहोत. तर बघू शकता हा आंबेतचा ब्रिज. तर आता आपण रत्नागिरी तालुक्यात एंटर करत आहोत, श्रीवर्धनमधून. तर रत्नागिरी जिल्ह्यात सॉरी एंट्री झालेली आहे आपली आंबेत ब्रिजवर. पूर्ण जंगलातनं रस्ता चाललाय हा, काळोखातून फुल.
वळणा वळणाचा अंधारातून हे रस्ता थोडा खराब आहे इथे. थोडा पुढे परत सिमेंटचा रस्ता चालू आहे, बट हा जवळजवळ एक वीस पंचवीस मिनिटाचा पॅच असाच आहे, एकदम जुना रोड आहे. तर मित्रांनो, आपल्याला मंडणगडला पण रात्री साडेतीन वाजता ट्रॅफिक लागली आहे. समोर एक एस टी आहे, अरुंद रस्ता आहे, तिकडे त्याने थांबवली. आता त्याची एस टी त्याने का थांबवली ते माहीत नाही. प्रवासी उतरतायत, I think प्रवासीच उतरतायत. चला, ट्रॅफिक क्लिअर झालं, निघूया. केवढी माणसं उतरली बघा कोकणात रात्रीचे. कोकणात गाव गाववाले आलेत. कोकण चाकरमानी, कोणी लग्नासाठी, कोणी मे महिन्याच्या सुट्टीसाठी. रात्राणीने किती वाजता उतरले? साडेतीन वाजता. कोकणाची मजा. मित्रांनो, तर फायनली आपली मंडणगडमध्ये एंट्री झाली आहे. समोर दिसतोय तो मंडणगडचा डेपो. आपल्याला जायचं लेफ्टला, तर आपण जाऊ आता लेफ्टला टुवर्ड्स बाणकोट. हे मंडणगडचं पूर्ण मार्केट जे आता बंद आहे. सकाळचे वाजले आहेत चार. आता इथे एक पेट्रोल पंप आहे, तिथे सी एन जी मिळतो का बघूया. तर सी एन जी फिल करून घेऊ. सी एन जीच्या दोन कांड्या आहेत, पेट्रोल आहे, बट गाडी सी एन जीवर जेवढी येईल जाईल तेवढं परवडेल. त्यामुळे इथे बघूया सी एन जी मिळतोय का आपल्याला. आता थोड्याच वेळात आपल्याला मंडणगडचा पेट्रोल पंप लागेल. आता आपण तिकडे चेक करू सी एन जी मिळतोय का. गाड्या तर दिसत आहेत, बघूया. तर आता आम्ही मंडणगडच्या पेट्रोल पंपावर थांबलोय. पेट्रोल पंप तर पूर्ण बंद आहे, तुम्हाला दिसतंय की नाही काय माहीत. इथे आमच्या गाड्या पार्क केल्यात. आता आम्ही थोडा वेळ इथेच वेट करू, कारण खाली पूर्ण खेडेगाव आहे, तर तिथे वेट करण्यापेक्षा थोडं सनलाईट आलं की बाहेर पडू. गावची शांतता.
पेट्रोल पंपवरतीच एक अर्ध्या तासाची झोप काढली आणि आता निघत आहोत. सकाळ झाली, आता गावाला निघत आहोत पिकअप करायला. तर चला, एक अर्ध्या तासाची झोप काढून आता आम्ही प्रॉपर गावी निघत आहोत पिकअप करायला. गाडीतच झोपलेलो, तर आता निघूया तामाणे गावाला. मित्रांनो, तर हा मंडणगडवरनं तामाणेला जायचा हा रस्ता पहिले डांबराचा होता, खडबडीत, बट आता तो प्रॉपर सिमेंटचा झालेला आहे. अजून काय काय ठिकाणी काम बाकी आहे, बट बऱ्यापैकी काम झालेलं आहे. अजून काय काय ठिकाणी आजूबाजूचा डोंगर फोडून रस्ता रुंदीकरणाचा आणि मग नंतर कॉन्क्रीट टाकून रस्ता प्लेन होईल. काही काही ठिकाणी कंप्लीट झाला आहे रस्ता सिमेंटचा, बट काय काय ठिकाणी अजून काम व्हायचं बाकी आहे, बट काम पूर्ण जोरात चालू आहे. हाच रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोकणातल्या गावी जातो, आंबवडे. बघू शकता काय काय ठिकाणी पॅच सिमेंटचा रोडचा पूर्ण झालेला आहे, कॉन्क्रीटच्या रोडचा. तर लवकरच हा रस्ता पूर्ण होऊन जाईल. कोकणातली सुंदर सकाळ, सगळ्यांना सुप्रभात, गुड मॉर्निंग. समोर सह्याद्रीच्या रांगा, आजूबाजूला असलेली ही कौलारू घरं, कोकणातलं सुख, कोकणातला आनंद, निसर्ग, शुद्ध हवा, समोर सह्याद्रीच्या पर्वतरांगा. अर्ध्या तासात आम्ही गावाला पोहोचलो. मित्रांनो, हा उजवीकडे जो रस्ता जातोय हा विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गावाला जाणारा रोड. गावाच्या जवळ आलोय. गावाला रस्त्याचं काम चालू आहे. पाऊस पडलेला दोन दिवसापूर्वी, त्यामुळे जरासं चिखल झालेला आहे. गाडी जरा सावकाशच उतरवावी लागेल. खडी वगैरे टाकून ठेवली आहे पक्का रस्ता बनवण्यासाठी.
फायनली एक पाच मिनिटात आम्ही आता गावाला पोहोचलो.
होम स्वीट होम घरी पोचलेलो आहे. हे घर मागे. प्रवास तर एकदम मस्तच झाला रात्रीचा आणि आता घरी पोचलो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय.